हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज अमेरिकेचा इंडिपेंडन्स डे आहे. तर सेंट लुईसमध्ये बऱ्याच ठिकाणी फायरवर्क्स होतो आणि हा स्पेशली नदीकाठावर असतो. आणि आमचं पण हे फर्स्ट टाईम आहे की हे कसे सेलिब्रेट करतात ते बघायला आलो. तर आल्या आल्या आम्ही अमेज झालो की आम्हाला डोळ्यासमोर मेला लागलेला दिसला आणि एकदम भारताची आठवण आली मला. आकाश पाळणा अँड ऑल, इतकं मस्त वाटलं. एवढ्या प्रमाणात लोकं पण आम्ही पहिल्यांदाच बघितले आहे, दोन वर्ष झाले. आणि ना शॉपिंग स्ट्रीट लागलेली होती, खाऊ गल्ली आहे आणि इंडियन्सचे पण स्टॉल. तर एकदम पुण्याची आठवण आली मला की आहा हा, मस्त वाटलं. आणि नदीकाठावर सगळ्यांनी आपापल्या जागा राखीव केल्या होत्या चेअर टाकून फायरवर्कसाठी. आणि माहीचं पण हे फर्स्ट टाईम होतं की तिने एवढी लोकं बघितली आणि हे काय असतं तिला कळलंच नाही की हे काय राईड्स अँड ऑल. तिने पहिल्यांदाच बघितलं आकाश पाळणा वगैरे. तर तिने तर बापरे, ती तर एकदमच खुश झाली. आणि तिच्याबरोबर मला पण मस्त राईड्स करायला मिळाल्या. खूप वर्षांनी ॲक्च्युली हे मी पण राईड्स करते आहे, बरेच वर्ष झाले यापासून लांबच होतो, पण खूप छान वाटलं. आणि माहीने सगळ्या राईड्स एन्जॉय केल्या, तिला काही भीती नाही काही नाही. ती म्हणाली मी खूप एन्जॉय केला आई. आणि इथे ना इंडिपेंडन्स डे स्पेशल परेड पण असते, रॅली असते, पण ड्यू टू हॉट वेदर ती रॅली कॅन्सल झाली. पण ती एक बघायची होती, बरंच ऐकलं होतं त्याचं, पण ती नाही बघायला मिळाली. पण आम्हाला फायरवर्क बघायला मिळालं. आदल्याच दिवशी पाऊस पडून गेला होता, पण नशीब या दिवशी काही झालं नाही, नाही तर फायरवर्क पण कॅन्सल झाला असता. पण मस्त फायरवर्क होता, इतका आभाळात असं look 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 चांदणी बघायला मिळतात असं वाटत होतं. खूप सुंदर असा फायरवर्क आणि मस्त वाटलं. अगदी चेअर टाकून मस्त आकाशात आम्ही बघतो आहे, खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि बऱ्याच दिवसांनी इतके लोक बघून तर खूपच मस्त वाटलं, भारतात असल्यासारखंच वाटलं मला. तर हा माझा छोटासा ब्लॉग होता इंडिपेंडन्स डे स्पेशल. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा हे एन्जॉय करा. बाय.